हॅलो, नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. सकाळचं रुटीन चालू आहे. अर्णव स्कूलला गेला, फौजी ड्युटीला गेले, कृणाल आपला स्कूलला चाललाय. चला तर आता आपण त्याला सोडायला स्कूलला जाऊया. आणि बाहेर ना सकाळपासूनच पाऊस सुरू आहे. अर्णव आपला असाच गेलाय, म्हणजे पावसातच छत्री घेऊन. सकाळी थोडं मुलं जाताना पाऊस नाही आला तर बरं वाटतं, कारण ते जे शूज वगैरे ओले होतात ना, थोडे थोडे कपडे पण ओले होतात, त्यामुळे थोडं टेन्शन येतं. आणि मुलांना थोडे कपडे जरी ओले झाले तर म्हणजे असं कम्फर्टेबल वाटत नाही, चिडचिड होते. पण काय करणार, पावसाळ्यात पुढं आपलं काय चालतंय, तो येणार तेव्हा येणारच. चला जाऊया. कृणाल, कृणाल ना आता पावसात भिजतोय. चल छत्री बंद कर. आणि जे आपण झाडे वगैरे आणलेली ना काल, त्याला छोटंसं फूल आलंय, खूप छान वाटतंय. म्हणजे नाही का आपल्या झाडाला फूल लागलं. आम्ही आणलं तेव्हा छोटीशी कळी होती आणि आता मस्त असं फूल आलंय. तुम्हाला मी आल्यानंतर दाखवते. आता मला लेट होतंय कृणालला सोडायला. चला जाऊया.
आणि चला आता आपण जाऊया कृणालला स्कूलला सोडायला. आणि कालची आपण जी झाडं आणली होती ती अशी बाहेरच ठेवली आहेत, तर छान वाटतं. हे झाड तर मला खूपच आवडलं. आपल्या दरवाजाच्या पुढे इथं सीडीवरती ना हे खूप छान दिसते. पण अर्णव कुणालचं असं म्हणणं आहे की त्याला आपल्या बेडरूममध्ये ठेवूया. तर थोड्या त्याच्यात अजून चिखल वगैरे आहे ना, तर मी म्हटलं थोडं सुकून दे, मग आपण आपल्या बेडरूममध्ये ठेवूया. परत कसं थोडं थोडं पाणी घातलं तरी चालते, जास्त काही चिखल वगैरे होणार नाही. आणि आता कुणाला आपल्या स्कूलला घालून येऊया. सकाळ सकाळीच ना पाऊस येतोय, थोडंसं मुलांना स्कूलला वगैरे जाताना प्रॉब्लेम होतो. शूज वगैरे भिजतात, सॉक्स वगैरे भिजले की परत त्यांना कम्फर्टेबल वाटत नाही स्कूलमध्ये. आज तर मॅमनं त्यांच्या शूज आणि ड्रेस वगैरे एक्स्ट्रा द्यायला सांगितले होते, तर मी काही दिलं नाही. म्हटलं चल मी तुला सोडून येतो. कसं काही काही मुलं जास्त लांबून पण जातात ना, त्यांना प्रॉब्लेम होतो.
आणि चला कृणालला आता स्कूलला सोडून आले. मला घरातली कामं करायची आहेत. चला तर आपल्या म्हणजे झाडाला फूल आले ते मी तुम्हाला दाखवते. आम्हाला तर खूप आनंद होतोय, कारण ह्या असं छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खूप छान आनंद येतो.
आणि जेव्हा आपल्या झाडाला ना फूल लागतं ना, तेव्हा आनंद खूप खूप छान असतो. आम्हाला तर खूप छान वाटलं. सकाळी उठल्यानंतर मीच पहिल्यांदा बघितलं, तेव्हा छोटीशी कळी होती, पण आत्ता थोडं आणखी उमललं ते. अर्णव कुणाला पण दाखवलं, मुलांना पण छान वाटलं, फौजींना पण छान वाटलं. आणि आज ना संकष्टीचा दिवस होता, तर म्हटलं बरं झालं गणपती बाप्पाला आपलं फूल घालूया. आणि हा आनंद ना खूपच छान होता आमच्यासाठी. आणि बघा काल परवा तर आम्ही झाडं आणली, लगेच आपल्या झाडाला फुलं आलं, कारण त्याला कळी होती ना ऑलरेडी, त्यामुळे ते फुलं आलं होतं. मस्त आता सकाळीच फौजीने देवपूजा केली होती, तर मी आता इथं देवाला फुलं वगैरे वाहिली, मी पण परत नमस्कार केला. सकाळी फौजी जाताना देवपूजा वगैरे करून जात आहेत. तर चला बाकीची कामं बघूया.
चला तर आता घरातली आपली देवपूजा झाली, सकाळची सगळी कामं झाली, फौजींचा टिफिन वगैरे दिला आणि टिफिन द्यायचा असतो ना, त्यामुळे माझी सकाळ सकाळची खूप गडबड होते. मला व्हिडिओ घ्यायला काही जमतच नाही आणि अर्णव पण नाही व्हिडिओ घ्यायला, त्यामुळं तर होतच नाही व्हिडिओ घेणं. आता घरातलं सगळं आवरलं. जे आपण काल झाडं वगैरे आणली होती ना, ते काही झाडं होती ते आपली घरामध्ये पण आपण ठेवू शकतो, इंडोअर प्लांट होती. तर अर्णव कुणालचं चाललं होतं, मम्मा ते झाड आपल्या घरात कधी ठेवणार. काल थोडंसं ते चिखल वगैरे लागला होता, थोडं पाणी पाणी झालं होतं, त्यामुळं कालच्या दिवस आम्ही बाहेरच ठेवलं. आज मी त्याला घरामध्ये आणून ठेवले. चला तुम्हाला पण दाखवतो. आणि एकदम ह्या रूमचा ना लुकच एकदम चेंज झाला आहे, खूप छान वाटतंय. अर्णव कुणाल स्कूलला गेल्यात, आता स्कूलमधून आल्या दोघं पण छान खुश होतील, कारण त्यांना असं वाटतं घरामध्ये पण झाडं लावू शकतो का आपण, त्यांच्यासाठी ही गोष्ट नवीन आहे. आणि अशा प्रकारे ना मी इथं आपलं TV वगैरे आहे, काही आपले फोटोज वगैरे आहेत आपल्या बेडरूममध्ये. हे मी झाड इथं ठेवलं आहे आणि इथून त्याला हवा वगैरे पण मिळते. तर बघा किती छान. आणि असा आहे आपल्या आता रूमचा लुक. चला तर आता घरातलं सगळं आवरले. मला माझी बाकीची काही एक्स्ट्रा कामं आहेत ना ती करायची आहेत. स्वयंपाक वगैरे बनवून झाला आहे, अजून मला भूक नाही लागली. कुणाला आपला 12:30 वाजता येईल, त्याच्यासोबतच मी जेवण करीन. तोपर्यंत बघूया माझं यूट्यूबचं पण व्हिडिओ एडिटिंग वगैरे करायची कामं असतात, ते पण मी थोडीफार करून घेतो. आणि बाकीचे जे कपडे वगैरे थोडी फोल्ड करायचे आहेत ते पण आवरते. आणि असंच आता बिझी रुटीन आहे. सकाळचं व्हिडिओ घ्यायला ना बिलकुल जमेना झालं आहे, कारण सकाळचं खूप बिझी रुटीन असते. आणि फौजींचा डबा कसा टायमातच दिला पाहिजे. एकदा जर ती गाडी निघून गेली तर परत ते डबा कोण घेऊन जायचं. तसं फौजींना टाईम भेटेल घरी जेवायला यायला, पण टाईम खूप कमी असतं त्यांना, येणे आणि जाण्यामध्येच ते टाईम निघून जाईल. त्यामुळे त्यांची खूप धावपळ पण होते. म्हणून फौजी मग टिफिनच मागवत आहेत आणि संध्याकाळी डायरेक्ट घरी येत आहेत. चला आता मी बघते माझी बाकीची काय काय कामं आहेत, करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि आज ना दिवसभर पाऊस चालूच होता. मला कुणालला आणायला जायचं होतं, पावसातूनच गेले आणि घेऊन आले. बाकी मी कुणाल स्कूलला गेल्यानंतर घरातली भरपूर छोटी मोठी कामं केली, व्हिडिओ काही घेतला नाही कारण मला पटपट आवरायचं होतं. कुणालचं पण टाईम लगेच निघून, म्हणजे लगेच येतं टाईम. फौजींचा टिफिन देऊन आलं की एक तासाभरात लगेच कुणालला आणायचं टाईम होते. तर पटपट घरातली बाकी आपली कामं आवरली. व्हिडिओ इथं आवाज मी म्यूट केला आहे कारण बाहेर पावसाचा पण आवाज येत होता. तर म्हटलं चला, तर चला आता कुणाल आला आहे, मी कुणालला जेवायला देते, मी पण जेवण करते. आणि हा व्हिडिओ पण आपला छोटाच होता. आपल्या झाडाला नवीन फूल आलं ते मला तुम्हाला दाखवायचं होतं, जास्त काही व्हिडिओ घेऊ नाही शकली. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप.